नमस्कार मित्रांनो, हा आता रेस्क्यू केलेला अजगर, Indian rock paython, हे बबन बोरुडे यांच्या शेतातून आपण रेस्क्यू केलेला आहे.
विहिरीत पडलेला साप होता.
हा विहिरीत पडलेला होता. तर तुम्ही किती दिवसापासून बघितलं ते विहिरीमध्ये?
सर, मी आज आल्याच्या नंतर बघितला.
आज बघितला का?
हो.
बरं, हा भरपूर दिवसापासून पडलेला आहे विहिरीत.
आजच खूप दिवसानंतर शेतात आजच आले आणि आल्यानंतर तुरीच्या शेंगा तोडण्यासाठी आले होते खास म्हणजे. आणि जसं विहिरीत बघितलं त्यांनी तसा हा साप दिसून आला. त्यांनी आपल्याला घोणस सांगितलं, पण फोटोवरून त्यांच्या आपल्याला Indian rock paython अजगर जातीचा हा बिनविषारी साप दिसला, आढळून आला. त्यामुळे आपण सर्व टीम लगेच या सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण सुरक्षित विहिरीतूनही बाहेर काढला. विहिरीमध्ये न उतरताना न कुठली रिस्क घेता सुरक्षित आपण भाऱ्यावरती आपण हा साप बाहेर काढला आहे. <clears throat> Schedule 1 मधला साप आहे अजगर, इंग्लिश नाव Indian rock paython. घुशी, ससे, <clears throat> मोठमोठाले या सापाचे भक्ष्य आहेत, शिकार. केला आपण सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याचा नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.
काही हाकले ते.
जास्त परेशान न करता या सापाला पॅक करूयात. आणि काम जर आवडलं असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता हा एक शेड्यूल 1 मधला साप आहे मित्रांनो. सर्वात मोठा वाढणारा, लांबीला खूप मोठा होणारा, जाडाजुडा अजगर. शक्यतो असा साप दिसला तर मारू नका, कारण की <clears throat> जेवढं महत्त्व वाघाला, बिबट्याला, हरणाला आहे, मोराला आहे, तेवढंच या सापाला सुद्धा आहे मित्रांनो. <clears throat> करूयात पॅक.
हात समोर.
हाताला नाही बाईक करत. थांब थांब, जाते ते.
थांब थांब. खालून रिटर्न ना फिरावून खाली चुमा करा.
जाते ते हो. दर उचलून टाकतो त्याला डायरेक्ट.
हे बाय, इथं मी काय म्हणलं, विलास थैली उभी कर.
फ्लॅश नाही चालू, चार्जिंग नाही. <coughs> बघू शकता मित्रांनो, पॅक केला आहे. लवकरच्या सापाला नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.
स्टॉप करू का?